नमस्कार, मी Avinash Pathak आणि आपण बघत आहात प्रतिध्वनी यूट्यूब चॅनलचा स्पष्ट आणि परखड कार्यक्रम. प्रेक्षक हो, पाच जुलैला उद्धव ठाकरेंची उबाठा सेना आणि राज ठाकरेंची महाराष्ट्र निर्माण सेना या दोन्हींचा संयुक्त मेळावा तर पार पडला. त्या दिवशी उद्धव ठाकरेंनी आम्ही दोघंही एकत्र आलो आहोत याची घोषणा केली. मात्र त्यानंतर राज ठाकरे हे अतिशय सावध भूमिका घेताना दिसत आहेत आणि त्यामुळेच हे दोन भाऊ आता एकत्र येणार की नाही या विषयावर माध्यमांमध्ये चर्चा सुरू झाली आहे. जशी माध्यमांमध्ये आहे तशी जनसामान्यांमध्ये सुद्धा चर्चा सुरू आहे. आज त्याच विषयावर आपण बोलायचं ठरवलं आहे. एप्रिलमध्ये राज ठाकरेंनी एका यूट्यूब चॅनलला मुलाखत देताना असं सांगितलं होतं की आम्हा दोन भावांमधले वाद किंवा आमची भांडणं ही मराठी माणसाच्या आणि महाराष्ट्राच्या प्रश्नांपेक्षा मोठी नाहीत. ते सगळे बाजूला ठेवून आम्ही गरज पडली तर एकत्र येऊ. राज ठाकरेंनी हे सांगताच उद्धव ठाकरेंनी सुद्धा लगेच प्रतिसाद दिला. मात्र तो प्रतिसाद देताना त्यांनी काही अटी टाकल्या. तिथून राज ठाकरे पुन्हा सेफ गेम खेळायला त्यांनी सुरुवात केली. योगायोगाने काही दिवसांनीच हा हिंदी सक्तीचा मुद्दा आला आणि तिथून दोघंही भाऊ मैदानात उतरले आणि त्यामुळेच आता दोघं एकत्र येणार का ही चर्चा सुरू झाली. आणि आपण जर बघितलं असेल तर या दोघांमध्येही उद्धव ठाकरे आणि त्यांचे his masters voice असलेले संजय राऊत हे वारंवार एकत्र येण्याचा नारा देत होते, अजूनही ते देत आहे. ठरल्याप्रमाणे पाच जुलैचा मेळावा झाला. त्या मेळाव्याची भाषणं जर आपण काळजीपूर्वक ऐकली असतील तर राज ठाकरे फक्त मराठीचा, मराठी भाषेचा, हिंदी सक्तीचा हेच मुद्दे घेऊन बोलले. त्यांनी आपल्या भाषणात कोणताही राजकीय विषय आणला नाही. मात्र उद्धव ठाकरे हे वारंवार आम्हाला कसा धोका दिला, आमच्याशी कशी गद्दारी केली गेली असे अनेक मुद्दे घेऊन आपलं भाषण ऐकवत होते. म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हा रुदाली मेळावा होता का असं म्हणत आम्हाला फक्त रडगाणं ऐकायला मिळालं अशी मिश्किल टिप्पणी केली होती. त्यानंतर दोन्ही गटांमध्ये एकतेचे वारे सुरू झाले होते. मात्र राज ठाकरेंनी आपल्या सगळ्या सोबत्यांना सांगितलं की मला विचारल्याशिवाय या दोन्ही पक्षांच्या ऐक्याच्या संदर्भात कोणीही काहीही बोलायचं नाही. मग त्यांचे मग संदीप देशपांडे असोत किंवा बाळा नांदगावकर असोत, ते एकच सांगायला लागले की या बाबतीत सर्व निर्णय माननीय राजसाहेब ठाकरे घेतील. विषय संपला. त्याचवेळी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे वारंवार एकच ऐकवत होते की नाही, आम्ही एकत्र येणार, ती महाराष्ट्राची गरज आहे, महाराष्ट्राच्या मनात ते आहे. त्यानंतर ते संजय राऊतांनी तर हे सुद्धा विधान केलं की महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा आमच्यावर दबाव आहे. तर कोण मराठी माणूस दबाव टाकायला गेला हे आजवर तरी मला दिसलं नाही. तुम्हाला कोणाला दिसलं असेल तर मला जरूर कळवा.
तर असं सगळं चालू होतं. तर मागच्या व्हिडिओत मी बोललो होतो की हे सगळं करण्यामागे देवेंद्र फडणवीसांचं स्क्रिप्ट असावं, कारण त्यात हे दोन भाऊ एकत्र आले आणि त्यांनी मराठीचा डंका वाजवला तर साहजिकच गैर मराठी मतं त्यांचं ध्रुवीकरण होणार आहे आणि त्यांचं ध्रुवीकरण झाल्यावर जे भाजपचे सेक्युअर्ड मराठी मतं आहेत ते भाजपसोबत येणार आहेत आणि त्यातून या दोघांचीही वाट लागेल. हा भाजपचा होरा आहे हे मी मागच्या व्हिडिओत बोललो होतो. आता हे दोघं एकत्र यायचं म्हटलं तर राज ठाकरे काहीच बोलत नाहीये. आता परवाच बाळा नांदगावकर बोलले की आम्ही एकत्र येऊ किंवा कदाचित स्वतंत्रपणेही लढवू, आजवर आम्ही स्वतंत्रच लढत आलो आहे, त्यामुळे आम्हाला सवय आहे. त्यानंतर इगतपुरी इथे जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांचं शिबिर झालं त्यात बोलताना सुद्धा राज ठाकरेंनी हे सांगितलं की आत्ता दोन्ही पक्षांच्या ऐक्याचा कुठे प्रश्नच येत नाही. कदाचित ज्यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होतील त्यावेळी आपण विचार करू करायचं किंवा नाही. म्हणजेच राज ठाकरे आज कुठेही कोणताही निर्णय घेण्याच्या मानसिकतेत नाहीत किंवा एकत्र यायचं नाही असाच निर्णय त्यांनी घेतलेला असू शकतो. हे फक्त टोलवाटोलवी त्यांची चालू आहे असा निष्कर्ष काढता येतो. आता एकत्र यायचं यासाठी जास्त डेस्परेट कोण झालं असेल तर उद्धव ठाकरे आणि संजय राऊत. त्याला कारणही तसंच आहे वाट प्रेक्षक हो.
जी शिवसेना महाराष्ट्रात ऐंशीपेक्षा जास्त जागा विधानसभेत निवडून आणत होती ती शिवसेना आज जेमतेम वीसवर येऊन थांबली आहे. आणि हीच परिस्थिती जर कायम राहिली तर मुंबई महानगरपालिका त्यांच्या हातून जाईल हे चित्र जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे. मुंबई महापालिकेत शिवसेनेचा प्राण अडकला आहे. मुंबई महापालिका त्यांच्या हातून गेली तर त्यांचे आर्थिक स्रोत बंद होतील हे उघडं गुपित आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला कसंही करून मुंबई महापालिका हातात घ्यायची आहे. त्यामुळे राज ठाकरे सोबत येणं ही उद्धव ठाकरेंची गरज आहे. राज ठाकरेंना आज ती गरज नाही, कारण त्यांच्या फार थोड्या जागा येतात, त्याही गेल्या तरी फारसा त्यांना फरक पडत नाही. ते आपले एकला चालो चालो रे या न्यायाने चालत राहणार आहे. कदाचित उद्या ते भाजपसोबत युती करू शकतात आणि काही जागा पदरात पाडून घेऊ शकतात. पण उद्धव ठाकरेंना तसं झालं तर धोका होणार आहे. त्यामुळेच ते वारंवार एक गोष्ट सांगताहेत की दोन्ही पक्षांनी एकत्र यायला हवं, ती आजची गरज आहे. अर्थात त्यावेळी ते एक धोका लक्षात घेत नाही की तसं झालं तर त्यांच्या आधीच्या महाविकास आघाडीचे तीन तेरा वाजणार आहेत. कारण काँग्रेसने आजच सांगितलंय की महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोबत येणार असेल तर आम्ही तुमच्यासोबत राहणार नाही. आणि लोकसभेत यांना जो काही विजय मिळाला आणि विधानसभेतही ज्या जेमतेम वीस जागा मिळाल्यात त्यात मुंबईतल्या उर्दू भाषिक मतदारांचा आकडा मोठा होता. हे लक्षात घेता जर काँग्रेस यांच्यापासून दूर झाली तर शिवसेना कुठलीच राहणार नाही आहे. आणि राज ठाकरेंना सुद्धा नेमकं हेच हवं आहे. ज्या उद्धव ठाकरेंनी एका काळी त्यांना अपमानित केलं होतं, त्यामुळे त्यांना शिवसेनेतून बाहेर पडावं लागलं होतं आणि ठाकरे परिवाराशी सुद्धा संबंध तोडावे लागले होते, त्या उद्धव ठाकरेंना राजकीय दृष्ट्या वाचवण्यासाठी राज ठाकरे पुढे धावतील असं चित्र आज तरी दिसत नाही. मधल्या काळातही मला वाटते दोन हजार चौदा एकोणवीस यावेळी काही लोक बोललेत, त्यामुळे राज ठाकरेंनी मैत्रीचा हात पुढे केला होता, पण त्यावेळी उद्धव ठाकरेंनी उडवून लावलं. अशा वेळी राज ठाकरे आता उद्धव ठाकरेंना कितपत हात देतील हे सांगता येत नाही.
सध्या त्या यूट्यूब चॅनलवर ते बोलले, त्याच आधारावर मराठीच्या मुद्द्यावर हिंदी सक्तीच्या विरोधात हे दोघं एकत्र आले, तिथपर्यंत ते ठीक होतं. त्यापुढे ते एकत्र नांदतील असं चित्र नाही. राज ठाकरे शेवटपर्यंत उद्धव ठाकरेंना घोळवत ठेवतील आणि अखेरच्या क्षणी आम्ही तुमच्यासोबत आघाडी करत नाही, एकत्र येत नाही, तुम्ही तुमचा रस्ता वेगळा बघा, आम्ही आमच्या रस्त्याने वेगळे जातो असं सांगतील आणि उद्धव ठाकरेंना ते ठेंगा दाखवून तोंडावर पाडतील असं काही जाणकार राजकीय विश्लेषकांचं मत आहे आणि मलाही ते कुठेतरी वस्तुनिष्ठ वाटते आहे. कारण आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मदतीने उद्धव ठाकरेंनी मुंबई महापालिकेत सत्ता मिळवली तरीही ते राज ठाकरेंना कितपत साथ देतील भविष्यात याच्याबद्दल राज ठाकरेंनाही खात्री नाही आणि कोणालाच खात्री नाही. त्यामुळे असा धोका राज ठाकरे पत्करतील असं या क्षणी तरी वाटत नाही. ते ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत वाट पाहून यांना घोळवत ठेवतील आणि अखेरच्या क्षणी ठेंगा दाखवतील हे चित्र आज तरी दिसतं आहे. अर्थात राजकारणाच्या पोटात काय दडलं आहे हे सांगता येत नाही. उद्या काय घडेल, कशी गणितं बदलतील, कसे फासे फिरतील हे सांगता येत नाही. पण तरीही आजचं चित्र हे असं आहे एवढंच आज इथे स्पष्ट करावंसं वाटतं. प्रेक्षक हो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपण प्रतिध्वनी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेलच त्याबद्दल धन्यवाद. केलं नसल्यास अवश्य सबस्क्राईब करा. त्यासाठी सबस्क्राईबवर क्लिक करा आणि बेल बटनवरही क्लिक करा. आपण इतरांनाही हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांनाही हे चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. नमस्कार.